नमस्कार मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण नेटचा ब्लाऊज असेल तर त्याला तीन लेअर अस्तर कटिंग करावं लागतं हे पाहिलेलं आहे. अगदी सहज सोप्या पद्धतीनं मी हे अस्तर कसं कटिंग करायचं तीन लेअरचं ते सांगितलेलं आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच अस्तर जोडायचं कसं, ट्रिपल लेअरचं अस्तर जोडायचं कसं हे सांगणार आहे. बऱ्याच मैत्रिणींचा गोंधळ उठतो, म्हणजे ट्रिपल लेअर अस्तर जोडता येत नाही बरोबर, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा टिप्स आहेत त्या फॉलो कराव्या लागतात तरच हा अस्तर व्यवस्थित जोडलं जातं फिनिशिंगसहित. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला स्लीवचं अस्तर जोडून घ्यायचं आहे. त्यासाठी स्लीव जसं म्हणजे अस्तर कसं ठेवायचं आहे ते मी सांगते. हे बघा, हे स्लीवचं ट्रिपल लेअरचं अस्तर आपण कटिंग केलेलं आहे. ते अगोदर अस्तरचं खाली खाली ठेवायचं आहे, एकदम खाली अस्तरचं ठेवायचं आहे. हे अस्तरची जी स्लीव्ज आहे तीच व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे सुरुवातीला अगोदर. बघा मी आता अशा पद्धतीने ठेवलेली आहे. हे हा खोलगट भाग इकडे आहे आणि इकडे उंचवटा भाग आलेला आहे. तर दुसरी स्लीव्ज घेताना काय करायचं आहे की उंचवटा भागच इथं आलेला पाहिजे, असा अशा पद्धतीने स्लीव्ज ही ठेवून घ्यायची आहे व्यवस्थित. हे अशा दोन पद अशा पद्धतीने ह्या स्लीव्ज ठेवायच्या आहेत आणि त्यावरती आता आपल्याला सॅटिनचं अस्तर ठेवायचं आहे, बाहीचं सॅटिनचं अस्तर ठेवायचं आहे. हे जसं आहे तसंच ठेवायचं आहे, जसे आकार आहेत तसेच. हे बघा असं. त्यानंतर ही दुसरी स्लीव्ज ही अशीच, म्हणजे जो पण कोणता आकार आलेला आहे तो आकार ठेवायचा आहे दुसरी स्लीव्ज घेताना. म्हणजे याने काय होतं, दोन्ही बाजूच्या दोन्ही स्लीव्ज निघून जातात, एकाच बाजूच्या दोन्ही स्लीव्ज होत नाहीत. कारण म्हणजे डिझाईन असेल तर ते आपल्याला कळतं दोन्ही बाजूच्या दोन स्लीव्ज आहेत, परंतु हे असा प्लेन जर स्लीव्ज असेल तर आपल्याला अजिबात कळत नाही आणि एकाच बाजूच्या दोन स्लीव्ज होतात. त्यामुळे ही स्ट्रिक्स वापरणे खूप गरजेचं आहे. आता यानंतर आपल्याला नेटची स्लीव्ज ठेवायची. हे बघा, तीही अशाच पद्धतीने ठेवून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने ठेवायची आहे. इथं टाचण्या पिना वगैरे लावायचे तशा व्यवस्थित. इकडे वरच्या बाजूला एकसारखं करून घ्यायचं आहे. खालच्या बाजूला थोडीशी स्लीव्ज वर खाली झाली तर चालेल, परंतु वरच्या साईजला साईडला एकदम कट टू कट घ्यायचं आहे. हे बघा, इथं तीन लेअर आलेले आहेत, एक दोन तीन, आणि वरून या बाजूने टीप मारून घ्यायची सुरुवातीला. दुसऱ्याही स्लीव्जचं तसंच, खाली कॉटन अस्तर ठेवलेलं आहे, वरती सॅटिन आणि त्यानंतर नेट. हे असं व्यवस्थित आपल्याला टीप मारून घ्यायची.
त्यानंतर आता आपल्याला पाठीचा भाग जोडून घ्यायचा आहे. आता इथेही तीन लेअरचे तीन लेअर आपण कट केलेले आहे. तर ते अगोदर काय करायचं, हे अस्तरचा जो आहे तो सेपरेट ठेवायचा आहे आणि ह्या शॅटिनवरती हे नेट ठेवून आपल्याला फक्त आहे असं सगळ्या बाजूनी जोडून घ्यायचं आहे. इथेच कुठेच पलटी किंवा काय करायचं नाही आहे, ते फक्त जोडून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्यात आपण सुरुवातीला जोडून घेऊया. अस्तरचा भाग हा मी वेगळा ठेवलेला आहे, तो नंतर जोडून घ्यायचा आहे आपल्याला. त्यामुळे यालाच फक्त हे अस्तर म्हणजे सॅटिन आणि नेट हे एकमेकाला जोडून घ्यायचे.
आता इथे बघा या डिझाईनवरती असे खडे आहेत, ते शिलाईमध्ये येतात. तर ते जिथं जिथं शिलाई आपली येणार आहे तिथं आपल्याला ते खडे टाकून काढून टाकायचे आहेत. तर बघा आता इथे बाही जोडताना पण आडवे येणार आहेत आणि इथं दोन इंचाची जी शिलाई मार्जिन आहे ते तेवढं आपल्याला पूर्ण हे खडे काढून घ्यायचे आहेत अगोदर, इकडचे पण आणि इकडचे पण, आणि खालच्या बाजूला पण हे शिलाईमध्ये येणार आहेत. तर जेवढे शिलाईमध्ये येणार आहेत तेवढं आपल्याला हे खडे काढून घ्यायचे सुरुवातीला. हे बघा तुम्ही पाहू शकता मी हे एवढे खडे काढून घेतलेले आहेत. तर त्यामुळेच आता आपली शिलाई बसणार आहे, नाहीतर हे आणि मशीनच्या सुया खूप तुटतात, त्यामुळे ही अगोदर असे खडे काढून घेतलेलेच बरे. यात थोडासा वेळ जातो. आता माझे याच्यात म्हणजे मध्ये पंधरा वीस मिनटं गेलेली आहेत, परंतु काही हरकत नाही, शिवताना तरी आपल्याला त्रास थोडा कमी होतो. आता इथं बघा हे अस्तर पूर्ण जोडून घेतलेले. आता आपल्याला मेन म्हणजे अस्तर याला जोडायचे अजून एकदा. आता बघा इथं सॅटिन आणि नेट जोडून घेतलेले आहे. आता आपल्याला अस्तर जोडायचे, नॉर्मल अस्तर. तर ते खालीही पलटी करायचे आणि वरतीही पलटी करायचे. तर काय करायचे, सुरुवातीला एक टीप मारायची, त्यावरती दाब टीप मारायची आणि इथं पण एक टीप मारून पलटी करून घ्यायचे. तर ते करून घेऊया आपण. अशा पद्धतीने इथं आपलं बॅक साईडचं ट्रिपल लेअरचं अस्तर इथं जोडून झालेलं आहे. इथं टक्सही घेऊन झालेलं आहे. तर अशा प्रकारे हे ट्रिपल लेअरचं अस्तर जोडायचं असतं बॅक साईडला. आता हा बॅक साईड आपला पूर्ण तयार आहे. आता फ्रंट साईड कसं जोडायचं ते बघूया. आता हे फ्रंट साईडचे दोन्ही भाग जे मेन अस्तर असतं म्हणजे आपलं नॉर्मल अस्तर असतं ते बाजूला ठेवायचं आहे आणि हे सॅटिनचा कपडा आणि नेट हे एकमेकावरती असं फक्त जोडून घ्यायचं आहे एकावर एक ठेवून. हे बघा असा हा गळ्यावर गळा ठेवायचा, त्यावरती नेट ठेवायचं अशा पद्धतीनंच.
याचेही असे कुंदन काढून घ्यावे लागणार आहेत. जिथं जिथं मशीनमध्ये येणार आहे तिथं तिथं हे थोडं कुंदन काढून घ्यायचं आहे. हे फक्त शाटीनचा कपडा आणि नेट हे एकमेकावर असं ठेवून, एकावर एक ठेवून आपल्याला फक्त आहे असं जोडून घ्यायचं आहे असं.
नऊ नंतर कधी?
अशा पद्धतीने इथं आपलं फ्रंट साईडच्या दोन्ही भागाचं अस्तर जोडून झालेलं आहे, परंतु इथे दोनच लेअर जोडलेले आहेत. आता हे जे अस्तरचे अस्तर आहे, म्हणजे आपलं नॉर्मल अस्तर आहे, ते मी तुम्हाला शिवताना दाखवते कसं जोडायचं, कारण या ब्लाऊजला कप्स टाकायचे आहेत. कप्स जर जोडायचे नसते तर आपण इथं एकाखाली एक असं ठेवून आपण फक्त ही शिलाई मारून घेऊ शकतो, परंतु इथे आपल्याला कप्स वापरायचे आहेत, त्यामुळं कप्सला आवरण येण्यासाठी हे अस्तर लावायचं आहे कप्सच्या वरून आतल्या बाजूनी. त्यामुळे ते कसं लावायचं हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हे जोडलेलं नाही आहे आता, तर हे दोनच अस्तर आपण इथं जोडून घेतलेलं आहे. हे अस्तर जोडायचं आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. या पद्धतीने आपण ट्रिपल लेअरचं अस्तर योग्य पद्धतीनं कसं जोडायचं ते पाहिलेलं आहे. ही बॅक साईड आहे, ही गळ्याची बाजू फ्रंट साईड, त्यानंतर ही स साईड भाग आहे प्रिन्सेस कटचा आणि या स्लीव्ज. तर बघा मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आले की तुमच्यापर्यंत ते लगेच मिळून जातील, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद.